नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop Development 80/20 Farming Business School या संस्थेमार्फत आपण क्रॉप ट्रीटमेंट या ऊसाला दिलेले आहे. या ऊसाचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन Alcrop Development 80/20 Farming Business स्कूलच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. नत्रस्फुरद, पालाश, मुख्य अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन, मायक्रोन्यूट्रल्स. तर अशा पद्धतीनं मायक्रोज आपण याला पोषित केलेले आहेत. जी बी प्लॅन्ट डिसीज आपल्याला आज दिसतं आहे ते पानावर, ते आता वातावरण मेंटेन, सध्या टेम्परेचर वाढलेलं होतं म्हणून हा प्रकार दिसतोय. आता वातावरण मृगछाया पडलेली आहे. अक्षय तृतीया होऊन 7 दिवस 8 दिवस झाले आहेत. तर मृगछायेनंतर आपल्याला वातावरण मेंटेन राहतं. तर मेंटेन वातावरणामुळे आता आपल्या ऊसाची हाईट पण फास्ट वाढीस लागेल. आणि दुसरी गोष्ट, आता ऊस बांधणीसाठी आम्ही तयारी करत आहोत. ऊसाला मेंटेन संख्या आमची झाली आहे. आम्हाला मेंटेन संख्या पाहिजे होती एका जागेवर 5 ते 6 फुटवे. तर बघा 6 ते 7 फुटवे आमचे इथं तयार आहेत. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 1 6. ठीक आहे. मेंटेन संख्या ऊसामध्ये जर असेल तर आपल्याला ॲव्हरेज घ्यायला सोपं जातं. या हिशोबानं आपण याची लागण आहे 4 बाय 1 आणि फुटवे ठेवायचे आहेत आपल्याला 43,560 एक एकरमध्ये. तर उदाहरणार्थ आपण 40,000 धरूया. 40,000 मेंटेन संख्या ठेवायची असेल तर 40,000 स्क्वेअर फूटमध्ये एका जाग्यावर एका स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला 4 फुटवे जरी असतील तरी आपली मेंटेन संख्या होऊन जाते. 1-2 फुटवे आपण आगाव एक्स्ट्रा याच्यासाठी ठेवतो की सिक्युरिटी म्हणून उद्या जर समजा हुमणी लागली किंवा जास्त पाणी झालं, डुकरायनं मोडलं, सरी काढते वेळेस बैलानं मोडलं, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सपोर्ट म्हणून आपण 1-2 फुटवे एक्स्ट्रा ठेवत असतो. त्याला झटका बसतोय की जेवण साहेब? झटका बसतोय याला?
नाही.
आता माती लावून घ्या.
आणि खत कसं द्यावं मग? आता ही माती लावल्यासारखं.
पुन्हा पेरून घ्या ना खत आता. हां, एक डोस जे मी तुम्हाला सांगितलं आता ते 2 DAP, एक पोटॅश, म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं बारकं आपलं लाल, एक पोटॅश, 2 DAP, एक पोटॅश, एक अमोनिया सल्फेट आणि एक मॅग्नेशियम सल्फेट. एवढा डोस घ्या. एवढा डोस टाकून पेरणी करून घ्या खताची सरीमध्ये आणि सरीला माती लावून घ्या. भुसकटाचा जोड झाला तर करा, नाही झाला तर मग आपण पुढच्या वर्षी 80-20 करणारच आहेत. 80% आपण 65 याच्यात दाबणारच आहे. तर आता जर समजा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये जर समजा आपल्याला त्यानं झालं तर 10-10 कांड्याचं पासष्ट आपल्याला काढता येते सप्टेंबरमध्ये. म्हणजे 10 10 12 10 12 कांड्याचं पासष्ट काढलं ना की ह्या पावसाळ्यामध्ये आपण 10-12 कांड्याचं पासष्ट कुजू, हां, आणि पुढच्या सीझनमध्ये 10-12 कांड्याचं कुजू. म्हणजे काय होतं, सोपं जाईल आपल्याला कुजवण्यासाठी. अशा पद्धतीनं हे करता येते आपल्याला.
लावतो लावतो.
तेव्हा साहेब बघा, इथं फुटव्याची संख्या लई भयानक आहे.
हो.
इथं पोंगेवर लागली होती का?
नाही, मोठं एखाद्या जागेवर होती असेल तर सगळं नव्हती.
हां, ते लईच संख्या झाली ना इथं भयानक. बघा ना, 20 20 25 25.
नाही नाही, अवताने ह्याच वेळेस मोडलंय.
इथं बघा आता बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. इथं बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. एवढे नाही पाहिजे आपल्याला ऊस.
आता हे कसं हे एकदम काय काय
हो ना.
वाटायचं.
नाही नाही, छोटे आहेत म्हणून तुम्हाला कमी वाटायला, तिथं भरपूर आहे इथं. है ना, छोटे आहेत म्हणून कमी वाटायला, तिथं भरपूर आहे इथं. हां, हे मदर बर्ड म्हणते तर आता हे मदर बर्ड आपण कट केलं नाही. हां, आता हे मदर बर्ड तसं तर कट करावं लागतं, कारण आता हे जर मदर बर्ड जे आहे हां, हे सगळ्यात मोठं आहे.
हां. हो.
हे जर कट केलं आपण हां, तर हे फुटवे फास्टवर जातात. पण आपल्याला हे कट करायचं नाही, कारण कशामुळं की एवढा काही फरक नाही आपला. समजा एखादा दिसतंय तुम्हाला, दुसऱ्या कुठं काही एवढं दिसत नाही आहे.
हो हो.
म्हणजे मदर बर्डची शिरजोरी म्हणते त्याला <laughs> आपण साध्या भाषेमध्ये, मदर बर्डची शिरजोरी म्हणजे जे मोठं आहे ते लहान्याला, हां, लहान्याला दाबायला आहे असं म्हणतात.
हो हो. ते एकटाच खायला.
पण सऱ्या ऊसामध्ये जर आपण बघितलं तर उगं एखादा आहे तसा पोंगा, नाहीतर सेम आहे स्थिती.
त्यामुळं आपल्याला काही एवढं मोडायची गरज नाही. आणि मोडायची गरज म्हणजे पडली बी असती कधी, जर आपली ऊसाची संख्या मेंटेन नसती तर, म्हणजे फुटवे जर आले नसते ना तर आपल्याला हे मोडावं लागलं असतं. तर आता बघा हे इथं 1 2 आणि हे 3 आहेत, हां हे 4 तर मेंटेन आहे, हां 4 आहे तर मेंटेन आहे. इथं जर समजा हेच आयबर्ड असता मेन, हां आणि हे दोनच जर असते, हे तिसरा नसता तरी हे आपल्याला मोडावं लागलं असतं.
हो
कारण कशामुळं, कारण हेच जर आपण वाढ थांबवली तर ॲटोमॅटिकच फुटवा खालून निघतो जास्त, आणि मग आपल्याला 4च्या जागेवर 6 जरी फुटवे ठेवले तरी काय अडचण नाही यासाठी, बाकी काही नाही. तर याला माती लावून टाकली तरी काय अडचण नाही आपल्याला. इथं 4 डोळे आहेत ते मेंटेन आहेत, बस झाले. जेवढं संख्या आपण मेंटेन ठेवतो तेवढा ऊस तुमचा एक नंबर राहील, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण गर्दा जर आपण आज केला ते मोडू द्या, काय अडचण नाही, भरपूर आहे तिथं.
यावं. नाही, ते जे चक्कर झालं का ते वाकच नाही तरी उरफायला महिना झाला.
हां मोडलेले मोडलेले वैरणीसाठी काढून घ्यायचे नाही तर. इकडं थोडं कमी दाखवायला
इकडे ते संकट असलं.
तणामुळं. हां या साहेबात राहिलं वाटतं तण काढायचं.
हो, जरा आहे केली त्याने आता केली, 4-5 दिवस झाले आपली दुसरी केली.
बरोबर. मातीवर लई बुरशी आली ना. हे जे मिठाची मीठ सांगितलं ना तुम्हाला मी टाकायला, मीठ टाकलं की हे खलास होते बघा.
हां हां, ठीक आहे.
बुरशी पांढरी, हे ॲसिडिक जमीन झाली ना आपली, तर ॲसिडिक जमीन झाली म्हणून हे असं वर आलं आहे.
मीठ कसं टाकायचं? हो हो हो
हां तर आपल्याला अल्कलाईन जमीन करायची. तर अल्कलाईन जमीन करण्यासाठी एकच पर्याय आहे, सीवीड टाकणे. तर सीवीड 90% सीवीड आपलं समुद्री मिठामध्ये असते. समुद्री मिठामधलं सीवीड काढून इकडं 700 800 1000 रुपये लिटर विकतात लोकं. पण ते नाही करायचं आपल्याला. आपल्याला एक तर शेंडी मीठ घ्या 2 किलो ड्रेंचिंगमध्ये, किंवा आपलं खडी मीठ घ्या 2 किलो, होऊन जाते. आणि त्याच्यात गूळ टाकायचं 2 किलो. कारण कशामुळं की आपण जे ताक टाकायलो ना, ताक आणि दही आणि भात, तर भातामध्ये काय न्यूट्रिशन आणि ताकामधले लॅक्टोबॅसिस बॅक्टेरिया, तर ह्या बुरशीला खाता येते, त्याच्यावरती जगत असते.
हो
एवढ्या तणामध्ये पण हिरवागार आहे का नाही क्वालिटी,
हो हो, क्वालिटी.
पिवळं नाही तर एवढ्या तणामध्ये लोकांचे डोळे पिवळे चुटूक पडले, पिवळा चुटूक घुस पडला असता का नाही एवढं तण म्हणल्यावर.
हो हो,
आपल्या ट्रीटमेंटचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
एकदम चांगले वाटतात.
आपण सुरुवातीपासून जे डोस देतो म्हणजे ड्रेंचिंग आणि स्प्रे आणि खताचा डोस होईन तिथं खताच्या डोसवर आमचा भर नाही आहे. खताच्या डोसवर भर कधी, ज्यावेळेस आपल्याला पावसाळ तोंडाला जास्त जाता येत नाही मध्ये, त्यावेळेस आपण खतावर जोर घेतो, नाहीतर सर्व अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण स्प्रे आणि ड्रेंचिंगमध्येच करत असतो. याच्यावरच आपलं शुगर केन आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं काढता येतं. आता पुढच्या वर्षी अजून आपले खताचे डोस कमी होतील, याच्यात बी खर्च कमी होईल. कारण कसं की आपल्याला जे पाचट कुजवायचं आहे, आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जर आपण 10-12 पांड्याचं जर पाचट काढलं तर जे आजपर्यंत आपण जे डोस घातलेले ते पाचटीमध्ये आहेत. आणि तेच पाचट आपण काय करायला बुडाला दाबायलो, हा म्हणजे त्या पाचटीचं विघटीकरण व्हायले, म्हणजे त्या पाचट आपण तोडायलो, तर ते पाचट तोडून कुजल्यानंतर त्याच्यातले जे मिनरल्स बाहेर येणार आहेत ते मिनरल्स परत आपल्या ऊसाच्या मुळेला मिळणार आहेत.
हो.
त्याच्यामुळं एक तर ऊसाच्या कांड्याची लांबी, जाडी आणि शुगर कंटेंट यानं भरून निघेल, एवढा फायदा त्याच्यामध्ये असतो आपला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. नमस्कार, रामराम.